पश्चिम विदर्भाच्या औद्योगिक विकासासाठी अमरावती विमानतळ महत्त्वाचं पाऊल. अमरावती विमानतळ आणि विमानसेवेच्या लोकार्पण प्रसंगी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांच्या उपस्थितीत अमरावतीत पहिली विमानसेवा सुरू. विमानतळाला प्रज्ञाचक्षू संत गुलाबराव महाराजांचं नाव. नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडीची कारवाई राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा आरोप करत काँग्रेसचं देशभर आंदोलन. काँग्रेसचा आरोप तथ्यहीन असल्याची भाजपाची टीका. नॅशनल हेराल्ड प्रकरणी गांधी कुटुंबानं फायद्यासाठी कॉर्पोरेट कट रचल्याचा रविशंकर प्रसाद यांचा आरोप. हे व्यावसायिक फसवणुकीचं प्रकरण, राजकारणाशी संबंध नाही, भाजपाची काँग्रेसवर टीका. वक्फ सुधारणा कायद्यासंदर्भात दाखल केलेल्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. वक्फच्या नावावर होणाऱ्या हिंसेबद्दल सर्वोच्च न्यायालयाकडून चिंता व्यक्त. इंडिया आघाडीनं वक्फ कायद्याविरोधात संघटितपणे उभं राहण्याचं ममता बॅनर्जी यांचं आवाहन. वक्फ कायदा पश्चिम बंगालमध्ये लागू करणार नसल्याचं मुस्लिम प्रतिनिधींना आश्वासन. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत दोन जहाल नक्षलवादी ठार. आणि आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताच्या वस्तू आणि सेवा निर्यातीत साडेपाच टक्क्यांची वाढ होऊन निर्यातीचा आकडा आठशे एकवीस दशलक्ष डॉलर्सवर पोहोचला.